पेण दिवा ट्रेन सुटलेले. या ट्रेनने तुम्हाला जर प्रवास करायचा असेल एकदम रिलॅक्समध्ये तर नक्की या. सकाळच्या ट्रेनने जाऊ नका. जर तुम्ही ऑफिसला जातात तर मॅन्डेटरी आहे, ते जाणंच आहे. पण अचानक कुठे जायचं असेल मुंबईला फिरण्यासाठी किंवा कोणाकडे जायचं असेल नातेवाईकांकडे तर या ट्रेननी या, रिलॅक्समध्ये बसून तुम्ही प्रवास करा. बघा. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारची वेळ आहे आणि आज घाई गडबडीत चाललो आहे ते म्हणजे पेण दिवा ट्रेनने. बघा आता सध्या मी आहे कानवा फाट्यावर आणि आता बस आलेली आहे. काल बस बंद होती पण आज चालू आहे. आणि बघा ऑन टाईम बस आलेली आहे, परफेक्ट. फाट्यावर कोण दिसत नाही, मीच आहे. चला जाऊया डायरेक्ट आता बसमध्ये आणि आज तुम्हाला दाखवतो पेन दिवा म्हणजे जी रेल्वे आमची मेमो तिचा प्रवास. तर जाऊया आता. तर मित्रांनो आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि पेन स्टेशनच्या आवारात मी पोहोचलेलो आहे. आणि इकडे बघा ट्रेन येणार आहे म्हणजे पनवेलवरनं, त्यामुळे ऑटो खूप सारे लागलेले आहेत. परिसर आपण पाहू शकता, कारण की खड्डे वगैरे बघा कसे आहेत. खूप वर्षापासून असाच रस्ता आहे, कारण की हे ब्लॉक आहेत आणि ब्लॉकचा रस्ता लवकरच खराब होतो. आणि समोर बघताय हा आमचा पेन स्टेशन. तिकीट काढायचं असेल तर सुरुवातीला तिकीट काउंटर इकडे होता, पण आता डाव्या साईडला पार्किंगला जागा आहे. इथं पार्किंग करणं अलाउड नाही, कधी पण साखळी लावतात. तिकडे पार्किंगचा आहे पॉईंट आहे आणि इकडे पण झाडं पडण्याचे चान्सेस आहे. हा तिकीट काउंटर आहे बघा इथे. जुना तिकीट काउंटर तिकडे होता आणि इकडून तुम्ही येऊ शकता, इथे तिकीट काढू शकता, गर्दी नाही, मशीनद्वारे पण तिकीट काढू शकता. बघा हाऊस आहे आतमध्ये, आपली पास आहे त्यामुळे आपण काय तिकीट काढत नाही, तर मशीनीवरनं पण तिकीट काढू शकता. नवीन तिकीट काउंटर आहे, तिकीट घर. जाऊया तर ट्रेन आलेली आहे. बघूया. हां आता ही आली, हीच दिव्याला जाणार. 1:55. कुठे गेला होता काय माहिती. हा आता कुठे चाललात? नारंगी कुठे आली? अलिबाग. अरे बापरे, कारले खिंडीतली मंडळी बघा आणि खिंडीत कशी चालतात. त्याला उतरता येई नाही वाटतं.
RR Mhatre YouTube channel, RR Mhatre. तू येणार यूट्यूबवर, चल. म्हात्रेच आहे. अरे अभिषेक म्हात्रे, चलो बाय अभिषेक, बाय बाय. आणि जेव्हा मी माझं नाव सांगितलं RR Mhatre, तर आजी पण बोलली त्या काकू की आम्ही पण म्हात्रे आहोत. आणि आता आपण चाललो होतो ते म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 2-3च्या दिशेने. इथूनच डेली आपण सकाळी 7:30च्या ट्रेननी जातो. पूर्वी आहे ना ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 1 वर लागायची, जेव्हा हे प्लॅटफॉर्म नव्हते तेव्हा. आता हे प्लॅटफॉर्म अवेलेबल झालेले आहेत आणि ब्रिज झालेला आहे. हा ब्रिज बघा एकदम आउटसाईड एरियात आहे. मिडलला पण एक ब्रिज पाहिजे होता, कारण की असं तेवढं त्या शेवटच्या टोकावर परत इकडं चालत चालत असं यायला लागतं. पनवेल लावलेली आहे, त्याही काय अजून पाटी बदलवलेलीच नाही पेनची. कलवा कारशेड, आपला कारशेड आहे ना, हा कलवा आहे. ॲक्च्युली जवळपास कारशेड पाहिजे होता. आली तर पण आता पावसाचा मोसम आहे, त्यामुळे ही गाडी पूर्ण खालीच असणार आहे असं मला वाटतंय. 15 ते 20% गाडी भरली तर ठीक आहे. आता फक्त 5 ते 10 मिनिटं राहिले, त्या 5 ते 10 मिनिटातच क्राऊड आला, पब्लिक आली तर गाडी भरू शकते, नाही तर गाडी पूर्ण खाली आहे बघा. शेवटपर्यंत तुम्ही पुढे जा, अजूनपर्यंत एक माणूस मला बसलेला दिसत नाही. बघा पूर्ण खाली. आणि एक चांगली गोष्ट आहे म्हणजे वॉशरूम वगैरे सोय आता झालेली आहे इथं सर्व. म्हणजे पूर्वी हा वॉशरूमची फॅसिलिटी इथे नव्हती, पण थोडं घाण करून ठेवलेलं आहे. म्हणजे प्रवास करणारी सर्वच चांगली माणसं नसतात. मस्त. कुठली गाडी आली तर एक्सप्रेस आलेली आहे. आणि हा आमचा डेलीचा डबा आहे, मित्रा येऊन बसलेला आहे ऑलरेडी या डब्यात. तर म्हटलं तुम्ही पेनच्या म्हणजे पेनवरून पनवेलच्या दिशेने जेव्हा प्रवास करता ना, तर बघा ही टाकी आहे म्हणजे पाण्याची. तर इथल्या डब्यामध्ये तुम्ही चढलात जवळपास इथल्या, तर तुम्ही डायरेक्ट लोकलचं जे प्लॅटफॉर्म आहेत ना तिथे डायरेक्ट तुम्ही उतरायला जाणार त्या गेटच्या इथे. त्यामुळे नेहमी आम्ही इथेच बसतो. आणि ही जागा आहे ना आमची, ही डेली भजनाची जागा आहे. आज किती माहोल शांत आहे बघा, म्हणजे भजन सकाळी असतो आणि ही दुपारची वेळ आहे. मस्त निवांत आता आपला प्रवास एन्जॉय करूया.
तर मंडळी 1 वाजून 53 मिनटं झाले आहे, म्हणजे 1:55ला ही ट्रेन सुटते. आणि पब्लिक बघा आतापर्यंत या डब्यात 7 ते 8 जण बसलेले आहेत. थोड्या वेळातच आता इथून ट्रेनही सुटणार आहे. 1 वाजून 55 मिनटं झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ही पेनवरना पेन दिवा ट्रेन सुटलेली आहे. या ट्रेनने तुम्हाला जर प्रवास करायचा असेल एकदम रिलॅक्समध्ये तर नक्की या. सकाळच्या ट्रेनने जाऊ नका. जर तुम्ही ऑफिसला जाता तर मॅन्डेटरी आहे ते जाणंच आहे, पण अचानक कुठे जायचं असेल मुंबईला फिरण्यासाठी किंवा कोणाकडे जायचं असेल नातेवाईकांकडे तर या ट्रेननी या, रिलॅक्समध्ये बसून तुम्ही प्रवास करा. बघा पूर्ण सीट खाली आहे. लेट झालेल्यांची जस्टसाठी ट्रेन सुटलेली आहे. हा पेन स्टेशनच्या जवळच आहे ना, हा पाटणेश्वर मंदिर आहे ना, स्वयंभू पाटणेश्वर मंदिर, तिथे जाण्याचा मार्ग आहे बघा. हा इथं स्टेशन आहे आणि समोर बघताय ना, ही संध्याकाळी 6 वाजता पेनवरून सुटणारी पेन दिवा आहे. आता चालली ही 2 वाजताची पेन दिवा आणि समोर उभी आहे बघा ही. ही जाणार संध्याकाळी 6 वाजता. ही न्यू मॉडेल ट्रेन आहे, ही ओल्ड आहे. जिथपर्यंत समुद्राचा पाणी जातो तिला खाडी बोलतात आणि जिथून गोडा पाणी असतो तिला नदी बोलतात. तर ही नदी आहे भोगेश्वरी नदी बघा. तर फिशिंग चालू आहे जोरदार बघा भोगेश्वरी नदी. पूर परिस्थिती निर्माण झालेली, पण आता थोडा पूर ओसरलेला आहे. भात शेती इकडचं बघा, निसर्ग बघा कसा हिरवळ दाटलेली आहे. तुम्ही या ट्रेनने कधी प्रवास करायचा विचार करताय तर ही ट्रेन डेली नसते, म्हणजे सॅटर्डे संडे ही ट्रेन बंद असते, फक्त सोमवार ते शुक्रवार. त्यामुळे जर यायचं असेल या ट्रेनने तर फक्त सोमवार ते शुक्रवार या दिवसाच विचार करून या, नाही तर अदरवाईज ही ट्रेन पूर्णपणे बंद असते. हमरापूर पेनवरून निघाल्यानंतर पहिला स्टेशन तो म्हणजे हमरापूर, जिथे गणपती सुबक गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जातात असा हा हमरापूर स्टेशन बघा. हे बघा गणपतीची मूर्ती बघा, नाव घेताच गणपती. काल हा सर्व भाग या कोठा वगैरे दिसतो ना, संपूर्ण भरला होता पाण्याने. आज बघा पूर्ण खाली झालेला आहे खाडी.
ते 20 मिनटं तरी नक्कीच जिथे स्टेशनला ही गाडी थांबली आणि त्यानंतर सुटली. सिग्नल दिली होती, कुठेतरी एक्सप्रेस असेल. हा सिग्नलचा खेळ आहे या मेमोला. खूप वेळा गाडी थांबते आधीमध्ये. तर जिथेवरनं निघालेली आहे बघा. फायदा की डायरेक्ट लोकलचा प्लॅटफॉर्म येतो, म्हणजे ब्रिज वगैरे चढायची. जवळजवळ 20 ते 30 मिनटं लेट झालेली आहे बघा गाडी. आणि फायनली पनवेल स्टेशनला पोहोचलेले आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 01356 दिवा प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आली आहे. यात्रींनो, कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 0135 6 दिवा 01356 Pen Diva is arrived on platform number 5. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 0135 6 Pen Diva प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आली आहे.
आणि गाडी बघा परफेक्ट लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहे ना तिथेच आलेले आहे बघा. इथून डायरेक्ट तुम्ही जर डाव्या साईडला वळलात ना तर लोकलचा प्लॅटफॉर्म आहे. बघूया कितीची गाडी लागलेली आहे आता. 3:28 शिर 2वर आहे आणि 1वर लागली ती म्हणजे 3:20ची. 3:20ची पकडून जाऊ आपण बेलापूर. पब्लिक आहे ना मोस्ट ऑफ या पहिल्या डब्यानंच चढते जास्त करून. इकडे बघा पूर्ण ट्रेन खाली आहे त्या दिशेने. आणि मला बेलापूरवरून पुढच्या साईडून जायला लागतं, त्यामुळे मी पुढेच येतो नेहमी बसायला.
खाली लेडीज डबा, चिंचा डबा, पुढं बघितलं तर लेडीज डबा आहे, इथं बसूया आपण आणि व्हिडिओला पण इथंच एंड करूया. चला, टेक केअर, बाय बाय.